योगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रा आता अवघ्या काही दोन चार दिवसांवर आलेली आहे आणि सिद्धरामेश्वर मंदिर परिसरामध्ये आपण पाहतोय मागे एक शंकर आणि सिद्धरामेश्वरांचा जो पुतळा उभारण्यात आलेला आहे. अ, श्रीशैल मल्लिकार्जुन या ठिकाणचा हा कमरीकोळ ठिकाणावरचा हा देखावा आहे. तिथं जे काही प्रसंग नेमका घडला होता हा प्रसंग या देखाव्याच्या माध्यमातून दाखवण्यात आलेला आहे. आज सिद्धेश्वर देवस्थानचे सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते या देखाव्याचं उद्घाटन करण्यात येत आहे. आता याच्यापुढे हे पूर्ण वेळ याच ठिकाणी असणार असल्याचं देवस्थानने सांगितलेलं आहे. आपण हा बघतोय अ, शंकर आहेत आणि पुढे अ, सिद्धरामेश्वर आहेत. अ, सिद्धरामेश्वर जेव्हा मल्लय्याला म्हणजे शंकराला शोधायला गेले श्रीशैलला, त्यावेळेला अ, ते सापडत नव्हते, त्याला दिसत नव्हते. त्यावेळेला अ, सिद्धरामेश्वर त्या दरीमध्ये उडी मारतायत आणि त्याच वेळेला शिवशंकर मल्लय्या येऊन त्यांना वाचवतोय किंवा हात धरतोय असा हा प्रसंग आहे. आणि बऱ्याच फोटोमध्ये आपण हे पाहिलं होतं, पण सोलापूरकरांना, सिद्धेश्वर भक्तांना हे पहिल्यांदाच अशा पद्धतीचा देखावा या तळ्यामध्ये पाहायला मिळणार आहे. मंदिर परिसरात येणारे भक्त, पर्यटक या पुतळ्यासोबत पुतळ्याच्या समोर उभे राहून फोटो काढत आहेत, सेल्फी काढत आहेत. यात्रेच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात वेगवेगळ्या कामांना आता सुरुवात झालेली आहे.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.